चढणीचे मासे पकडण्यासाठी गेलेल्या कुटुंबियांना अखेर चिपळूण आपत्ती व्यवस्थापन टीम आणि पोलीस टीम यांनी वाचवले. सध्या चिपळूणमध्ये मुसळधार पाऊस आहे. नद्यांच्या पाण्याच्या पातळीमध्ये देखील सातत्यानं वाढ होते. मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असला की चढणीचे मासे हे चढत असतात. हे पकडण्यासाठी एक कुटुंब नदीपात्रात उतरलं होतं. मात्र अचानक पाणी वाढल्यामुळं समस्या निर्माण झाली आणि अडकलेल्या कुटुंबाला रेस्क्यू करण्याचं काम हे प्रशासनावरती पडलं. प्रशासनाच्या टीम जोरदार कामाला लागल्या आणि अखेर या टीमनं अडकलेल्या तिघांचे जीव वाचवले.